नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. अर्जुन सायली आता एका नव्या बाईपर्यंत पोहोचतात. अर्जुन आता त्या बाईला बोलत असतो की या मुलीच्या घरी तुमचा नंबर मिळाला आहे, जर का तुम्ही आता खरं सांगितलं नाही तर मी ते पोलिसांना घेऊन जाईल तुम्हाला. तर मग आता तुम्ही सर्व माझ्यासमोर सत्य सांगायचं आहे की पोलीस आल्यानंतर सांगणार आहात? त्यावेळेस ती बाई घाबरते आणि म्हणते की मी तुम्हाला सगळं सत्य सांगते. सदा आणि मैना या मुलीला माझ्याकडे घेऊन आले होते. ते कसं आहे ना, मला मुली कामासाठी लागतात, ही मुलगी माझ्याकडेच काम करायची, पण मात्र काही वेळानंतर तिला पोलीस घेऊन गेले होते. तर सायली म्हणते की पोलीस का घेऊन गेले होते, तुम्ही असं कोणतं काम आमच्याकडून करून घ्यायचं? तर ती बाई म्हणते की ते कसं आहे ना, चोरी पाकिटमारी ही सगळी कामं मी करून घ्यायची. अजून सायलीला धक्काच बसतो, पण ती बाई म्हणते की मी काय फुकट नव्हती घेतली, सदा आणि मैनावतीला पैसे मोजले होते, पैशांच्या बदल्यामध्ये त्यांनी ही बबली मला दिली होती. तर इकडे अर्जुन सायलीला आता पूर्ण विश्वास बसतो की हे खरंच तुझे आई बाबा नसतील, स्वतःच्या मुलीला कोण विकू शकतं असं ते विचार करतात. आणि मित्रांनो, आता सत्य लवकरच समोर येणार आहे, कारण की आता त्यांनी मैनावती आणि सदाशिवने प्रियाला विकलं होतं, ती हरवली नव्हती.